नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातून काळ्या पैशाच्या समूळ उच्चाटनाला सर्वोच्च प्राधान्य, पंतप्रधानांचा पुनरुच्चार. लोकसभेत आजही विरोधकांचा गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्यसभेत दिव्यांग अधिकार विधेयक 2014ला मंजुरी. जम्मू काश्मीरमध्ये दोन ठिकाणी सुरक्षा दलाशी दहशतवाद्यांशी चकमक, एक दहशतवादी ठार. काळ्या पैशाविरुद्ध देशभरात कारवाई सुरूच. राज्यात ठाणे, पुणे, नवी मुंबईत मोठी रोकड जप्त. नगरपरिषद निवडणुकांच्या दुसऱ्या टप्प्यात आज पुणे आणि लातूर जिल्ह्यात मिळून 14 नगरपरिषदांसाठी मतदान. पत्रकार संरक्षण कायद्याचा मसुदा येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडणार असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. नागपूर इथे विधानभवनावर मराठा कुणबी क्रांती मोर्चा. छगन भूजबळ यांचा जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळला. आणि दिल्लीत धुक्यामुळे रेल्वे, रस्ते, हवाई वाहतुकीवर परिणाम. नमस्कार, बातम्या विस्ताराने. देशातून काळा पैसा आणि भ्रष्टाचाराचं समूळ उच्चाटन करण्याला आपलं सर्वोच्च प्राधान्य आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. मलेशियामध्ये सुरू असलेल्या आशियाई व्यावसायिक नेत्यांच्या परिषदेचं आज पंतप्रधानांनी मलेशियाचे पंतप्रधान नजीब रझाक यांच्यासोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून उद्घाटन केलं. त्यावेळी ते बोलत होते. देश सध्या डिजिटल आणि रोकडरहित आर्थिक परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल करत आहे, असं ते म्हणाले. याचे परिणाम विविध निर्देशांकांच्या माध्यमातून स्पष्ट दिसत आहेत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज 4 दिवसांच्या सुट्टीनंतर आज सुरू झालं. लोकसभेत कामकाज सुरू होताच अरुणाचल प्रदेशात वीज प्रकल्पात झालेल्या कथित गैरव्यवहार तसंच काळ्या पैशांच्या व्यवहारात राजकीय नेते अडकल्याच्या कथित आरोपांच्या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केल्यामुळे लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी कामकाज आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सभागृहात उपस्थित होते. राज्यसभेत आज दिव्यांग अधिकार विधेयक 2014ला मंजुरी देण्यात आली.
केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री थावरचंद गेहलोत यांनी हे विधेयक शून्य प्रहरात मांडलं. विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनी यावर चर्चा केली. त्यानंतर या विधेयकाला मंजुरी मिळाली. राज्यसभेत कामकाज सुरू आहे. जम्मू काश्मीरमध्ये आज दोन ठिकाणी सुरक्षा दलांची दहशतवाद्यांशी चकमक सुरू आहे. सोपोरमध्ये सुरक्षा दलाने एका गावाला वेढा घातला असून या ठिकाणी एक पाकिस्तानी दहशतवादी लपला असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. तर अनंतनागमध्ये झालेल्या चकमकीत एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात सुरक्षा दलाला यश आलं आहे. काळ्या पैशाविरोधात देशभरात विविध ठिकाणी छापासत्र अद्याप सुरूच आहे. सीबीआय, सक्त वसुली संचालनालय आणि आयकर विभागाने देशभरात टाकलेल्या छाप्यातून आज जवळपास 7 कोटींहून अधिक रुपये जप्त करण्यात आले. नवी दिल्लीतल्या करोलबाग इथे एका हॉटेलवर टाकलेल्या छाप्यात आयकर आणि क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी 5 इसमांना अटक करून त्यांच्याकडून 3.25 कोटी रुपयांची रोकड जप्त केली आहे. चंदीगडमधूनही 2 कोटी 18 लाख जप्त करण्यात आले असून त्यात 17.5 लाखांच्या नव्या नोटा आणि 52 लाखाच्या शंभराच्या नोटा आहेत. गोव्यात पणजी आणि कलंगूट इथे अनुक्रमे 68 आणि 24 लाख रुपयांच्या नोटा जप्त करण्यात आल्या असून या सर्व नोटा 2000 रुपयांच्या आहेत. पुण्यातल्या वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीत काल रात्री एका कारमधून 67 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. या प्रकरणी 5 जणांना ताब्यात घेण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. दलाली घेऊन जुन्या नोटा बदलून नव्या नोटा देणाऱ्या तिघा व्यापाऱ्यांना काल रात्री ठाण्यात ताब्यात घेण्यात आलं. ठाण्याच्या गुन्हे अन्वेषण शाखेने ही कारवाई केली. या व्यापाऱ्यांकडून 1 कोटी 40 हजार रुपयांच्या नव्या नोटा जप्त करण्यात आल्या. राज्यात आतापर्यंत झालेली ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं पोलिसांनी सांगितलं. गौरव पिंचा, हरीश राऊत आणि चिंतन रामबिया अशी या व्यापाऱ्यांची नावं आहेत. या व्यापाऱ्यांकडून जप्त करण्यात आलेल्या नोटांमध्ये 2000 रुपयांच्या नवीन नोटा होत्या. या व्यवहारांमध्ये हे व्यापारी 20% दलाली घेत होते अशी माहिती पोलिसांनी दिली. कालच्या दिवसभरात देशात विविध ठिकाणी अशा प्रकारे नवीन नोटांचे साठे जप्त करण्यात आले. जनतेने चलनाचा साठा करण्याऐवजी त्याचा मुक्तहस्ते वापर करावा असं आवाहन रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर RS Gandhi यांनी काल केलं. विमुद्रीकरणानंतर नवीन चलनाची साठेबाजी करणाऱ्यांवर कारवाईसाठी सर्व बँकांनी सीसीटीव्हीचं छायाचित्रण जतन करून ठेवावं असे निर्देशही रिझर्व्ह बँकेने काल दिले. रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर SS Mundra यांनी आज विमुद्रीकरण आणि नवीन चलनाचा पुरवठा याविषयी निवडक पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. अवैध मार्गाने नवीन नोटा जमा केल्याबद्दल सरकारने धडक मोहीम उघडली आहे. अशावेळी या चित्रीकरणाच्या आधारे कडक कारवाई करणं शक्य होणार आहे असंही रिझर्व्ह बँकेने स्पष्ट केलं.
शालेय विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ आणि मद्याचं व्यसन लावून त्यांचा अंमली पदार्थांच्या तस्करीसाठी वापर करण्याच्या वाढत्या प्रकारांबद्दल सर्वोच्च न्यायालयाने चिंता व्यक्त केली आहे. हे प्रकार रोखण्यासाठी 6 महिन्यांच्या आत एक राष्ट्रीय कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला दिले आहेत. एका स्वयंसेवी संस्थेने या समस्येसंदर्भात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने आज हे निर्देश दिले. शाळेतल्या विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांचं व्यसन लावल्यानंतर अंमली पदार्थांची तस्करी करण्यासाठी त्यांना प्रवृत्त केलं जात असल्याचं मत न्यायालयाने व्यक्त केलं. अंमली पदार्थांद्वारे होणारं शोषण आणि त्याचे दुष्परिणाम याबाबत विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्याच्या विषयांचा अभ्यासक्रमात समावेश करण्याबाबत न्यायालयाने याचिकाकर्त्यांशी सहमती व्यक्त केली. घाऊक दर निर्देशांकावर आधारित महागाईच्या दरात सलग तिसऱ्या महिन्यात घसरण झाली असून नोव्हेंबर महिन्यात हा दर 3.15% खाली आला. ऑक्टोबर महिन्यात हा दर 3.39% होता. विमुद्रीकरणानंतर भाज्या आणि स्वयंपाकाच्या इतर जिन्नसांच्या मागणीत घट झाल्याने महागाईचा दर खाली आला. सलग तिसऱ्या महिन्यात भाज्यांचे दर खाली उतरले आहेत. त्यापाठोपाठ कांद्याच्या दरातही घसरण पाहायला मिळाली. मात्र डाळीचे दर नोव्हेंबर महिन्यातही चढेच राहिले. किरकोळ महागाईच्या दरासोबत घाऊक दरातही घसरण कायम राहिली आहे. रिझर्व्ह बँकेच्या या महिन्यात जाहीर झालेल्या द्वैमासिक पतधोरणात व्याजदरात कोणतेही बदल करण्यात आले नव्हते. यावेळी नाशवंत मालाचे दर कमी होण्याचं आणि महागाईच्या दरावर त्याचा परिणाम दिसून येण्याचं भाकीत करण्यात आलं होतं. राज्यातल्या नगरपरिषद निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात आज पुणे आणि लातूर जिल्ह्यातल्या मिळून 14 नगरपरिषदांसाठी मतदानाला सुरुवात झाली आहे. पुणे जिल्ह्यातल्या 10, लातूरमधल्या औसा, निलंगा, उदगीर आणि अहमदपूर या 4 नगरपरिषदांसाठी सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान सुरू झालं आहे. 14 नगरपरिषदांचे 14 नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या 324 जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत एकंदर 1384 उमेदवार रिंगणात आहेत. दुपारी 1:30 वाजेपर्यंत सरासरी 35% मतदान झाल्याचं वृत्त आहे. पुणे जिल्ह्यातल्या लोणावळा आणि तळेगाव दाभाडे इथल्या 2 संवेदनशील मतदान केंद्रांवर निवडणूक आयोगाने कॅमेरे ठेवले आहेत. त्यामुळे जिल्हा मुख्यालयात बसून इथलं कामकाज थेट पाहता येण्याचा प्रयोग निवडणूक आयोग प्रथमच करत आहे. मतमोजणी उद्या होणार आहे. मराठा आरक्षण, महादेव जानकरांचा राजीनामा आणि मलकापूर दंगली संदर्भात चर्चा करण्याच्या मागणीवरून आज विरोधकांनी सभागृहात गदारोळ केला. मराठा आरक्षणासंदर्भात तारांकित प्रश्न रद्द करून या विषयावर आधी चर्चा करण्याची मागणी आज विरोधकांनी विधानसभेत कामकाजाला सुरुवात होताच लावून धरली.
मात्र हा विषय नियम 97 नुसार होत नसल्याने तारांकित प्रश्न रद्द करू शकत नसल्याचं अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी सांगितलं. आधी प्रश्नोत्तरं होतील आणि नंतर चर्चा केली जाईल अशी भूमिका बागडे यांनी घेतली. यानंतर विरोधकांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी सुरू केली. या गोंधळातच प्रश्नोत्तराचा तास सुरू झाला. मात्र विरोधक सहकार्य करत नसल्याचं दिसल्याने सभागृहाचं कामकाज 20 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं.
या राज्याच्या मंत्रिमंडळातील श्रीयुत महादेव जानकर या सन्माननीय मंत्री महोदयांच्या बाबतीत जे आरोप झालेले आहेत आणि जे गुन्हे नोंद झालेले आहेत त्यावर त्यांच्यावर
मला असं वाटतं की आपण मांडले सगळं, आता पुन्हा ते
नाही अध्यक्ष महोदय, त्यांच्यावर कारवाई व्हावी ही कालपासून आम्ही मागणी करतोय. आपण अध्यक्ष महोदय स्वतः देखील यावर कोणतीही बाजू घेत नाही. आम्ही अध्यक्ष महोदय त्यांच्याबद्दलचे जे काही आरोप झालेले आहेत ते सभागृहाच्या समोर सतत मांडतोय. राज्याचे मुख्यमंत्री देखील साधक बाधक गोलगोल चर्चा करतायत आणि त्यात कोणत्याही प्रकारच्या ठोस उपाय आणि नक्की कोणत्या पद्धतीनं जानकरांच्यावर कारवाई करणार यावर काही बोलत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय आम्ही आज 57ची नोटीस दिलेली आहे. महाराष्ट्रातले लाखो लोक या ठिकाणी मोर्चा घेऊन इथं वेगवेगळ्या मागण्या घेऊन आलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर अध्यक्ष महोदय ताबडतोब प्रश्नोत्तराचा तास स्थगित व्हावा आणि या अध्यक्ष महोदय आमची मागणी ही आहे की प्रश्नोत्तराचा तास स्थगित करा आणि अध्यक्ष महोदय चर्चेला सुरुवात करा.
प्रश्न उत्तराचा तास होऊ द्यावा. जरा त्यांचा ऐकून एक मिनिट त्यांचा ऐकून.
सभागृहामध्ये आज शिवसेनेचे आमदार भगवे फेटे तर काँग्रेसचे आमदार भगव्या टोप्या घालून आले होते. यावेळी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिवसेनेच्या मराठा आरक्षणासंदर्भातल्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. सत्तेमध्ये असताना या प्रश्नावर शिवसेनेने मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून काही ठोस निर्णय घेणं अपेक्षित होतं, मात्र तसं ते करताना दिसत नाहीत. त्यांनी भगव्या फेट्याऐवजी काळ्या फिती लावायला हव्या होत्या असा टोला विखे पाटील यांनी लगावला. त्यापूर्वी शिवसेना आमदारांनी आज विधानसभेच्या पायऱ्यांवर बसून मराठा आरक्षणाला समर्थन जाहीर करणाऱ्या घोषणा दिल्या. विधानसभेतल्या दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहिल्यानंतर साईबाबा संस्थानचा वार्षिक अहवाल पटलावर ठेवण्यात आला. याशिवाय मराठवाडा विकास महामंडळाचा 48वा वार्षिक अहवालही सदनात मांडण्यात आला. हे कामकाज सुरू असताना विरोधकांचा गोंधळ सुरूच होता. अखेर अध्यक्षांनी सभागृहाचं कामकाज तिसऱ्यांदा तहकूब केल्याचं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. पत्रकार संरक्षण कायद्याचा मसुदा येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत दिली. काँग्रेसचे संजय दत्त यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते.
या मसुद्यावर विविध स्तरावर चर्चा झाली, आता कोणतीही अडचण नाही. लवकरच मंत्रिमंडळाची मंजुरी घेतल्यानंतर पुढच्या अधिवेशनात मसुदा मांडणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. सरकार प्रामाणिक पत्रकारांच्या पाठीशी आहे. पत्रकारांच्या संरक्षणासाठी विविध राज्यांनी राबवलेल्या योजनांचा सांगोपांग अभ्यास करून सकारात्मक कार्यवाही करणार असल्याचं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
प्रॉब्लेम आमच्यासमोर नाही आहे. आम्ही आता या संदर्भात ज्या काही पत्रकार संघटना आहेत त्या संघटनांना देखील तो ड्राफ्ट आम्ही शेअर केला, त्यांच्याकडनं काही इनपुट्स आम्ही घेतलेले आहेत आणि जवळजवळ आता सगळ्यांचं म्हणणं हे आमच्यासमोर आलेलं असल्यामुळे लवकरच आम्ही आता तो मंत्रिमंडळापुढे ठेवतो आणि मंत्रिमंडळाची मान्यता त्याला घेऊन मला असं वाटतं की येत्या मार्चच्या अधिवेशनामध्ये आम्ही या कायद्याचा मसुदा जो आहे तो आपल्या सभागृहासमोर निश्चितपणे मांडू. त्यामुळे हे सरकार पूर्णपणे त्या कायद्याच्या बाजूने आहे.
राज्यात यापुढे कापसाच्या बीटी बियाणांचं वाण कोणतीही खाजगी कंपनी विकसित करणार नाही. राज्यातली 4 कृषी विद्यापीठं आणि केंद्र सरकारचं कापूस संशोधन केंद्र हे वाण विकसित करेल अशी माहिती कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी आज दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अमरसिंह पंडित यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. 2018मध्ये कृषी विद्यापीठांकडून नवं वाण विकसित केल्यानंतर राज्यातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति पॅकेट 350 रुपये दराने बीटी बियाणं उपलब्ध करून देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मोन्सेंटो ही खाजगी कंपनी कापसाचं बीटी वाण विकसित करत होती, मात्र ही कंपनी शेतकऱ्यांचं शोषण करत आहे हे लक्षात आल्यावर हा निर्णय घेण्यात आल्याचं फुंडकर म्हणाले. परतीच्या पावसामुळे पिकांचं नुकसान झालेल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना येत्या 15 जानेवारीपर्यंत नुकसान भरपाई देण्यात येईल. भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा होतील अशी ग्वाही मदत आणि पुनर्वसन राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी हेमंत टकले यांच्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना दिली. नागपुरात निघालेल्या मराठा मोर्चाचे पडसाद विधान परिषदेतही उमटले. याबाबत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मांडलेला स्थगन प्रस्ताव सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी फेटाळला. त्यानंतर विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज अर्धा तास आणि त्यानंतर 15 मिनिटांसाठी स्थगित करण्यात आलं. मराठा समाजाचा सरकारवरचा विश्वास उडाला असल्याचं सांगत मराठा समाजाला तातडीने आरक्षण द्या अशी मागणी मुंडे यांनी यावेळी केली. विधानपरिषदेत आज सकाळी झालेल्या विशेष सत्रात मराठा, मुस्लिम, धनगर आणि लिंगायत समाजाला आरक्षणाबाबत विरोधी पक्षाने तसंच फक्त मराठा आरक्षणाबाबत सत्ताधारी पक्षाने नियम 260 अन्वये उपस्थित केलेली चर्चा पुढे सुरू झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नरेंद्र पाटील यांनी या चर्चेत बोलताना मराठा नेतृत्वावर टीकेची झोड उठवली. मराठा नेतृत्वाने मराठा समाजाला न्याय देण्यासाठी काहीही प्रयत्न केले नाहीत असं सांगत मराठा समाजाचा वापर फक्त निवडणुकांसाठी झाला असा आरोप त्यांनी केला. मराठा समाजाला 24% आरक्षण मिळायला हवं अशी मागणी नरेंद्र पाटील यांनी यावेळी केली.
ही चर्चा सुरू असताना सभापतींनी विनायक मेटे यांना बोलायची पुन्हा संधी दिल्यामुळे जयंत पाटील यांनी आक्षेप घेतला. मराठा समाजाचा आज मोर्चा आहे, त्यामुळे जयंत पाटील सभागृहाच्या कामकाजात जाणून बुजून अडथळे आणून मेटेंचं भाषण जाणीवपूर्वक अडवत आहेत असा आरोप भाजपचे प्रवीण दरेकर यांनी यावेळी केला. विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये शाब्दिक खडाजंगी झाली, त्यामुळे सभागृहाचं कामकाज दोनदा तहकूब करण्यात आलं असल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. विविध मागण्यांसाठी आज विधानभवनावर मराठा कुणबी क्रांती मोर्चा काढण्यात आला. कोपर्डी घटनेतल्या आरोपींना फाशी देण्यात यावी, मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू कराव्यात आदी मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. धंतोली इथल्या यशवंत स्टेडियमवरून मोर्चाला सुरुवात झाली. यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. महाराष्ट्र सदन घोटाळ्यासह आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचा जामीन अर्ज आज मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळला. आर्थिक गैरव्यवहार प्रतिबंधक कायद्याखाली अटक बेकायदेशीर असल्याचा दावा भुजबळ यांनी केला आहे. या संदर्भात हेवियस कॉर्पस या याचिकेद्वारे अटकेला आव्हान दिलं होतं. ही याचिकाही न्यायालयाने फेटाळली आहे. याचिका त्यांनी 22 नोव्हेंबरला दाखल केली होती. यावर्षीच्या 14 मार्चपासून भुजबळ अटकेत आहेत. मग ही याचिका दाखल करायला एवढा कालावधी का लावला असा प्रश्न सक्त वसुली संचालनालयाच्या वकिलांनी उपस्थित केला होता. याबाबत न्यायमूर्ती रणजित मोरे आणि न्यायमूर्ती शालिनी फणसळकर जोशी यांच्या खंडपीठाने निर्णय देताना भुजबळांचा जामीन अर्ज आणि याचिका फेटाळून लावली. 1000 आणि 500 रुपयांच्या नोटा बंद झाल्यानंतर सगळीकडे चलन टंचाई जाणवू लागली. मात्र त्यावर उपाय म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागरिकांना रोकडरहित व्यवहार करण्याचं आवाहन केलं. मोठ्या मोठ्या दुकानांमध्ये हे व्यवहार अगदी सहजपणे होत आहेत. मात्र बीड जिल्ह्यातल्या कडा इथल्या निलेश अनारसे या चहा विक्रेत्याने आपल्या टपरीवर स्वाईप मशीन बसवून या मोहिमेत आपला सहभाग दर्शवला आहे. टपरीवर चहा प्यायला येणाऱ्या ग्राहकांना अनारसे रोकडरहित व्यवहार करण्याबद्दल सांगत आहेत.
मी ही सुविधा रविवारपासून सुरू केलेली आहे. सध्या तरी मी कॅशलेसची सुविधा मी लोकांपर्यंत अजून चांगल्या प्रकारे पोहोचली नाही, परंतु जे जे ग्राहक तिथे येतात त्यांना मी प्रत्येक ग्राहकांना मी कॅशलेस बिल करण्याचं मी सांगतो. सध्या तरी जास्त प्रमाणात त्याचा प्रतिसाद नाही, पण इथून पुढे प्रतिसाद वाढेल असं वाटतं.
ग्राहकही कार्डाच्या माध्यमातून पैसे देत आहेत आणि त्यामुळे फायदा होत असल्याचं सांगत आहेत.
आता आम्ही इथं 5-6 जण चहा पिलो. चहा प्यायल्यानंतर ते मशीनमध्ये कार्ड घातलं आणि त्या कार्ड घालून त्यांना त्यातून पैसे दिले आणि ते बरं वाटतं एकंदरीत. पैसे जवळ असले नसले तर त्याचा फायदा होतो आणि ही सवय लोकांना लागली पाहिजे.
रोकडरहित व्यवहाराकडे यशस्वीरित्या पाऊल टाकत निलेश अनारसे यांनी इतरांपुढे चांगला आदर्श ठेवला आहे. कॅशलेस पद्धतीने संत्रा विक्री उपक्रमाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल विधानभवन येथे उद्घाटन करण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी रोकडरहित ई पेमेंटद्वारे 4 किलो संत्री खरेदी केली. मोर्शीचे आमदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या पुढाकाराने हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. यावेळी शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, खासदार नाना पटोले यांच्यासह संत्रा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. सहकार महर्षी दिवंगत तात्यासाहेब कोरे यांच्या नावाने काढण्यात आलेल्या विशेष टपाल तिकिटाचं काल कोल्हापुरात 5 शेतकरी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. वारणा विविध उद्योग आणि शिक्षण समूहाचे संस्थापक सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारने टपाल खात्याच्या वतीने तात्यासाहेब कोरे यांच्या नावाने टपाल पाकिट सुरू करण्याला मान्यता दिली होती. काल त्यांच्या स्मृतिदिनी हा टपाल प्रकाशन सोहळा पार पडला. माजी राज्यपाल डॉक्टर DY Patil यावेळी उपस्थित होते. न्यायमूर्ती लोढा समितीच्या शिफारसींसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा फेरविचार करण्याची मागणी करणारी BCCIची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आहे. लोढा समितीच्या शिफारसी लागू करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. या आदेशानंतर BCCIने 16 ऑगस्ट रोजी फेरविचार याचिका दाखल केली होती. न्यायालयाने आपल्या निर्णयाचा फेरविचार करावा आणि 5 न्यायमूर्तींच्या पीठासमोर याचिकेची सुनावणी करावी अशी मागणी याचिकेत करण्यात आली होती. मात्र न्यायालयाने BCCIची मागणी फेटाळली. दाट धुक्यामुळे दिल्ली शहरासह आजूबाजूच्या भागातलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. धुक्यामुळे रेल्वे, रस्ते तसंच हवाई वाहतुकीवर परिणाम झाला आहे. 61 रेल्वे गाड्या उशिराने धावत असून 13 गाड्या रद्द कराव्या लागल्या. दिल्ली विमानतळावरील देशांतर्गत 6 विमान उड्डाणं विलंबाने होत असून 3 उड्डाणं रद्द करावी लागली. तसंच 6 आंतरराष्ट्रीय विमान उड्डाणं उशिराने होणार आहेत. वरदा चक्रीवादळाचा परिणाम म्हणून राज्यात येत्या 24 तासात दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये आज सकाळी पावसाच्या हलक्या सरी झाल्या. बीड जिल्ह्यातही आभाळ भरून आल्याने थंडीची तीव्रता कमी झाली. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
देशातून काळ्या पैशाच्या समूळ उच्चाटनाला सर्वोच्च प्राधान्य, पंतप्रधानांचा पुनरुच्चार. लोकसभेत आजही विरोधकांचा गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्यसभेत दिव्यांग अधिकार विधेयक 2014ला मंजुरी. जम्मू काश्मीरमध्ये दोन ठिकाणी सुरक्षा दलाची दहशतवाद्यांशी चकमक, एक दहशतवादी ठार. काळ्या पैशाविरुद्ध देशभरात कारवाई सुरूच, राज्यात ठाणे, पुणे, नवी मुंबईत मोठी रोकड जप्त. नगरपरिषद निवडणुकांच्या दुसऱ्या टप्प्यात आज पुणे आणि लातूर जिल्ह्यात मिळून 14 नगरपरिषदांसाठी मतदान. पत्रकार संरक्षण कायद्याचा मसुदा येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडणार असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. नागपूर इथे विधानभवनावर मराठा कुणबी क्रांती मोर्चा. छगन भुजबळ यांचा जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळला. आणि दिल्लीत धुक्यामुळे रेल्वे, रस्ते, हवाई वाहतुकीवर परिणाम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.